की पाचशे एकर जमीन खरेदी केली, हजारो लोकांना, लाखो लोकांना नोकऱ्या देणार आहोत.
काळे साहेबाकडे गेलतो, ती गेलं की अंगावर पोरं घालतो म्हणून आम्ही काळे साहेबाकडे गेलो.
हा सरकारला निव्वळ सोडलेलं सरकार आहे, मोगल सरकार आहे.
आम्ही हायकोर्टातून निकाल घेऊन यायच्या आधी त्याचं डिजिटल डिजिटल लागलं इकडं.
काय नुसती कुर्डीच आश्वासन आहेत, आल्या मशीन गेल्या हिची.
कोण अंगावर पोरं घालतं तुमच्या?
दंड नाईक ना ना कशाला पैसे तुम्ही मागता म्हणून.
हं.
हे आमचाच देतात माघारी.
आता माझ्या मुलानं ज्यावेळेस आत्महत्या केली त्यावेळेस माझ्या मुलाचं अपात्र झालेलं पात्र करायचं कामच ओमराजेनं केलं.
निम्याच्या वर तर त्या मजुराला खर्चाला जात आहे.
नाही साहेब, काय सोयाबीनला भाव नाही, काही नाही. कुठं दोन हजार रुपये देते आणि सोयाबीनचा आमचा लाख लाख रुपये बुडायले.
अहो विकास करायचा आहे, ज्याच्या बापाच्या डोक्यावरला चाळीस वर्ष लाल दिवा निघाला नाही.
सध्या
काय कर्ज काढून हे करून भागवा भाग करतो शेतकरी.
काय ना ते एक बार त्या वाढदिवसात शुभेच्छा दिल्या त्याने फोन करून सुद्धा.
तुम्हाला
घड्याळ सोडून तिकडे गेले, पुन्हा आता बायको इकडं नवरा इकडं, कशाचा विकास आहे?
नमस्कार, मी अकिब पटेल स्वागत करतो तुमचं महाराष्ट्र प्राईम न्यूज मध्ये. आज मी आलोय कळंब तालुक्यातील मस्सा या गावात. लोकसभेची निवडणूक होणार आहे. अर्चना पाटील विरुद्ध ओमराजे निंबाळकर अशी लढत होणार आहे. कोणाचं पारडं जड आहे किंवा लोकसभा निवडणुकीला सामोरे जात असताना मतदारांच्या काय भावना आहेत ते थेट त्यांच्याकडून जाणून घेऊया.
गाव लोकसभा निवडणूक लागणार आहे, तर लोकसभा निवडणुकीला सामोरं जाताना एक मतदार म्हणून तुमच्या काय अपेक्षा आहेत सरकारकडून?
मस्त. काय नाही साहेब, काय सोयाबीनला भाव नाही, काही नाही. कुठं दोन हजार रुपये देते आणि सोयाबीनचा आमचा लाख लाख रुपये बुडायले.
किती सोयाबीन किती किती काय भावाने गेला तुमचा?
साडेचार हजार रुपयांनी सोयाबीन गेला.
काय काय भाव अपेक्षित होता? किती कमीत कमी?
कमीत कमी सात सहा हजार.
जर समजा सात हजार सहा हजार भाव भेटला असता तर नफा राहिला असता?
हो, जास्तीत जास्त नफा राहिला असता ना.
खर्च निघालाय का? नाही निघाला.
नाही निघाला, खर्च नाही निघाला, काहीच नाही निघाला. हम्म.
आता जी लढत होणार आहे आपल्या मतदारसंघामध्ये, ओमराजे निंबाळकर विरुद्ध राणा जगदीश पाटील यांच्या ज्या पत्नी आहेत अर्चना पाटील, अशी लढत होणार आहे. तर कुणाचं पारड मतदारसंघामध्ये जड राहील बरं?
ओमराजेचं.
काय कारण?
ओमराजे म्हणजे सर्वसामान्य माणसाचा, जनतेचा माणूस आहे तो. सगळ्याचं काम करतो, फोन उचलतो, जनतेपर्यंत पोहोचवतो.
तुमचा एखादा अनुभव आहे का?
हो आहे ना.
त्यांना कॉल केला होता का?
हो.
काय म्हणून?
काय ना ते एक बार त्या वाढदिवसात शुभेच्छा दिल्या त्याने फोन करून सुद्धा.
तुम्हाला?
हो.
बरं बरं बरं. तुमचं काय एखादं काम सांगितलं का त्यांना? काय नाही? काय तुम्ही सांगितलं का त्यांना?
नाही सांगितलं काम.
कामानिमित्त काय कॉल?
नाही.
तुम्हाला वाढदिवसाला फोन आला होता?
हो.
अण्णासाहेब चांगदेव फरताडे.
गाव लोकसभा निवडणूक लागणार आहे, तर एक मतदार म्हणून तुमच्या काय अपेक्षा आहेत सरकारकडून?
मस्सा.
काय नाही, सरकारनं आपलं जरा शेतकऱ्याचं सोयाबीनचं भाव वाढवावं, ते करावं. काय पहिल्यांदा भाव होता लय मोठा, पण आता काय केले भाव, काय परिस्थिती आता भावाची?
आज आज कसं खर्च कसं भागतंय शेतकऱ्याचा?
भाव वाढवावा. खर्चाचा भाग, खर्च सुद्धा भागत नाही त्या. सोयाबीन जरी एक एक क्विंटलभर सोयाबीन काढलं तर त्याचा खर्च भागत नाही. सगळं नांगरण डोंगरण केलं तर त्याचा खर्च सुद्धा निघत नाही.
मग शेतकरी कशा आपल्या आर्थिक गरजा ज्या असतात शेतकरी कशा पूर्ण करतोय सध्या?
काय कर्ज काढून हे करून भागवा भागी करतो शेतकरी.
मग कर्ज काढल्यानंतर पुन्हा कर्ज बाजारीच व्हायचंय. मग कर्ज बाजारी झाल्यानंतर मग पैसे फेडायचं, मग पुन्हा कसं, मग उत्पन्नच होत नाहीये तर मग कर्ज तर.
हा. काय तरी ते कमीत कमी त्यांचं व्याज तरी भ- भरतात क- कर्जाचं शेतकरी.
बरं, आता हे जे मागील दहा वर्षापासून जे सरकार बदललेलं आहे, तर या सरकारमध्ये शेतकरी आत्महत्येचं प्रमाण वाढलंय का कमी झालंय, काय वाटतंय?
वाढलंय, वाढलंय, प्रमाण वाढलंय.
वाढलंय.
हो.
काय कारण आहे त्याचं? काय काय कारण असू शकतात?
कारण शेतकऱ्याला देतच नाही ती, भाव देत नाही ती. एक स- चौदा पंधराला भाव काय होता सोयाबीनला, आणि आज काय भाव आहे सोयाबीनला?
आता हे जे सरकार म्हणते की शेतकऱ्याचं सरकार आहे, की आम्ही पीक विमाला जो शेतकऱ्याला खर्च होत होता हजारो रुपये, तो आता एक रुपयामध्ये भरला जातोय. दुसरं जे आहे की शेतकरी सन्मान निधी कोणत्या सरकारनं दिलेला नाही, या सरकारनं शेतकरी सन्मान निधी दिला जातोय. मग शेतकरी समाधानी नाही का?
नाही ना शेतकरी समाधान.
एक रुपया पीक विमा, शेतकरी सन्मान
शेतकरी समाधान आहे का? ते आपल्यातूनच काढून आपल्यालाच देतात ते, काय त्यांचं केवळ देत नाहीत ना थोडंसं.
पीक विमा आलाय का गावात?
नाही, यंदा तर नाही आला. नुसतं आला आला म्हणतात, पण काय आला नाही.
काशनाथ विठ्ठल थोरात, मस्सा खंडेश्वरी.
गाव? लोकसभा निवडणूक लागणार आहे आता, तर एक शेतकरी म्हणून तुमच्या सरकारकडून काय अपेक्षा आहेत की शेतकऱ्यासाठी सरकारने या गोष्टी कराव्या?
सरकारनं सोयाबीनला भाव द्यावा बघा. सोयाबीनचा भाव काहीच नाही शेतकऱ्याच्या त्या पिकाला.
काय भाव आहे? काय भाव आहे आज?
काय आता चार हजार रुपयाच्या आसपास भाव आहे आता.
हम्म. आज काय म्हणजे खर्च किती येतोय शेतकऱ्याला?
शेतकऱ्याला खर्च तुम्हाला म्हणतो एक एकरला कमीत कमी पाळी, पेरणी, नांगरण डोंगरापासून जवळजवळ वीस हजार रुपये खर्च येतोय.
आणि त्याच्यातून उत्पन्न किती येतंय?
उत्पन्न ते सात सहा सहा क्विंटल किंवा सात क्विंटल.
किती रुपये रुपयामध्ये काय म्हणते?
बाकी आता सात क्विंटलचे किती पैसे होते ती चार हजाराला
मग परवडते शेती आज परवडते शेतकऱ्याला?
कशी परवडेल म्हणा शेती? निम्याच्या वर तर त्या मजुराला खर्चाला जात आहे आणि कशी परवडेल?
मग शेतकरी त्याच्या आर्थिक गरजा कशा पूर्ण करतोय? मग जर समजा न नफा नसून जर तोटा होत असेल शेती करण्यामध्ये शेत
ही काय फाशी घेतात लोक पुन्हा बँकेचं कर्ज काढून.
मग या दहा वर्षात शेतकरी आत्महत्येचं प्रमाण कमी झालंय का वाढलंय?
वाढलंय, कमी नाही झालेलं, वाढलंय उलट.
बरं, ही अवस्था फक्त सोयाबीनचीच आहे का प्रत्येक पिकाची आहे?
प्रत्येक पिकाची तशी अवस्था आहे.
ज्वारीचा भाव
जसं की आता असं म्हणलं जातं की प्रत्येक जण सोयाबीन लावायला म्हणून सोयाबीनचे भाव कमी झाले, असं काही आहे का? सगळ्याच पिकाचे भाव तसे आहेत?
नाही नाही, सगळ्याच पिकाचा भाव असेच आहे सोयाबीन सारखं सगळ्यात
आधी आपल्या भागात कापसाचं उत्पन्न भरपूर होतं, आता कापूस दिसत नाही, काय कारण असेल बरं?
परवडतच नाही म्हणून लावित नाहीत लोक, कापूसच परवडत नाही, त्या खर्चाची बराबरी होत नाही कापसाची, म्हणून करता ते माणसं पुन्हा म्हणले कापूस नकोच बाबा, लावित नाही कापूस.
आता लोकसभा निवडणूक लागणार आहे, तर ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चना पाटील अशी लढत होणार आहे, तर कुणाचं पारडं जड राहील?
ते सांगता येणार ना कोणाचं पार्ट जड राहते. हा, आम्ही नोटाला मतदान हाणणार बघा ह्या बारला. हा, काय नाही, आम्हाला आरक्षण पाहिजे, आम्हाला मराठी लोकांना.
काय कारण?
काय हे ओमराजे असलं काय, समजा अर्चना पाटील असले काय, हे आम्ही दोन्ही हे समजा पक्षावर त्या माणसावर नाराज होतो आम्ही.
आता जे आरक्षणाचा मुद्दा आहे तर मनोज जरांगेच्या पाठीमागे तर अं, मराठा समाज जो आहे अजून पण आहे का विकारला गेलाय?
नाही नाही, अजून पण आहे ना, आहे की.
त्याच्या समर्थनार्थ पण समाज त्यांचा आदेश मान्य करेल का?
हो हो हो
जो काही आदेश, जसं त्यांनी मागे एक आदेश दि- बैठकीमध्ये सांगितलं होतं की तुम्हाला कुणाला निवडून आणायचा ना, पण ज्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केला त्यांना पाळा, तर या आदेशाचं मराठा समाज पालन करेल वाटतंय का तुम्हाला?
हो हो, शंभर टक्के करेल की असं पालन. हो, शंभर टक्के पालन करेल मराठा समाज.
मध्यंतरी त्यांच्या काही सहकाऱ्यांनी त्यांच्यावर आरोप केले होते, तर त्याच्यानंतर समाज आहे अजून का आरोपाला?
नाही नाही, भरपूर समाज आहे त्यांच्या पाठीमागे. हा, ते आरोप जे होते का जरांगे पाटलावर, हे सगळं खोटा आरोप होतो.
काय नाव?
माझं नाव पोपट उर्फ राजेंद्र दिगंबर माळी, मस्सा खंडेश्वरी.
गाव? लोकसभा निवडणूक लागणार आहे, तर एक मतदार म्हणून तुमच्या काय अपेक्षा आहेत सरकारकडून?
काय सर सरकारकडून, ह्या मोदी सरकारकडून अपेक्षा कराव्या? कांद्याला भाव नाही, कांदा पिकलं की कांद्याला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, शेतकऱ्याचं तर भलतंच हाल आहेत.
काय भाव आहे सोयाबीनला? काय भाव?
सोयाबीनला बेचाळीसशे त्रेचाळीसशे रुपये भाव आहे.
आणि खर्च किती होतोय बरं? काय
काय खर्चाला साहेब, खर्चच निघायला तयार नाही तर काय, नुसती कुरडीच आश्वासन आहेत, आल्या मशीन गेल्या हिची.
आता ते जे म्हणतात की हे शेतकऱ्याचं सरकार आहे, असं त्यांचं म्हणणं आहे की एक रुपयामध्ये आम्ही पीक विमा भरून घेतोय, शेतकऱ्यांसाठी शेतकरी सन्मान निधी दिला जातोय, आधीच्या सरकारी देत नव्हतं.
हे बघा, हो का सर, अठरा टक्के जीएसटी आणि हे सगळे जे पैसे आहेत, आता तुम्हाला दिलं दोन हजार रुपये तीन हजार रुपये, पण जीएसटी ला किती पैसे चाललं? दोनशे रुपयाचं तीनशे रुपयाचं खताचं पोत अठराशे रुपयाला झालं. हे आमचंच घेऊन आम्हाला द्यायचंय, त्यातलं किती टक्के द्यायचंय? दोन तीन टक्के द्यायचंय, दहा टक्के द्यायचंय, नव्वद टक्के त्यांनीच आणायचंय.
आता जी खर्च वाढलाय, पहिल्यांदा खर्च कमी होत होता, जे खत असेल किंवा नांगरणी असेल किंवा जे काय खर्च असेल समजा डिझेल, सगळ्यात गोष्टी हा ते खर्च होता तो कमी होत होता, आता वाढलाय.
हा. हा. सगळं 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 डिझेल असेल, गॅस असेल वाढला.
पण भाव वाढलेत का त्या त्या- ज्या ज्या अं, प्रमाणात भाव वाढलेत त्या प्रमाणामध्ये अं, शेतमालाचे भाव वाढलेत का?
नाही की. अहो सर, आज दोन वर्षी अकरा हजारनं सोयाबीन गेलं, गेल्या वर्षी नऊ हजारनं गेलं, या वर्षी तर बेचाळीसशे त्रेचाळीसशे रुपये भाव आहे. कशाचे भाव वाढले? कशाचे वाढले? शेतकऱ्याचं मरण आलं हो.
आता जी लोकसभा निवडणूक लागणार आहे, मतदारसंघामध्ये उमेदवारी जी आहे अर्चना पाटील विरुद्ध ओमराजे निंबाळकर अशी लढत होणार आहे, तर काय वाटतंय कुणाचं पारडं जड राहील?
पार्ट नव शंभर टक्के ओमराजे निवडून येणार. अहो विकास करायचा आहे, ज्याच्या बापाच्या डोक्यावरला चाळीस वर्ष लाल दिवा निघाला नाही त्यानं ह्या जिल्ह्याचा विकास काय केला? आणि विकास करायचा म्हणून भाजपमध्ये गेले ईडीच्या बेन बेन, आणि पुन्हा अजून घड्याळ सोडून तिकडे गेले, आणि पुन्हा आता बायको एकीकडं नवरा इकडं. कशाचा विकास आहे? कशाचा विकास? विकास कशाचा करणार आहेत? हा, पारड ओमराजेच येणार हो, येण्याचा विषयच नाही काही.
काय वाटतं पारडं मग कुणाचं?
ओमराजेशिवाय पर्यायच नाही.
ओमराजेंनी कामं केलीत का बरं? काय
काम केलेत की निदान बाबा त्यांनी प्रयत्न तरी केले. साधा एखाद्या शेतकऱ्यानं गरिबानं फोन जरी केला तरी त्या काम करण्याचा प्रयत्न केला, मग ते काम एखाद्या वेळेस झालं बी नसेल, पण निदान त्याच्यासाठी प्रयत्न तरी केलेला आहे ना.
तुमचा अनुभव आला काय तुम्हाला? अनुभव काय अनुभव आहे तुमचा?
हो, आलाय ना. आता माझ्या मुलानं ज्यावेळेस आत्महत्या केली त्यावेळेस माझ्या मुलाचं अपात्र झालेलं पात्र करायचं कामच ओमराजेनं केलं.
कशाचं पत्र?
शेतकरी शेतकरी आत्महत्याचं हो केलंय ना काम.
क- कोणत्या वर्षीची गोष्ट आहे? चाल दोन हजार
दोन हजार चौदा, हो दोन हजार चौदाला हो
त्यावेळेस ते आमदार होते का? का
आमदार बी नव्हते तरी सुद्धा काम केलं. त्याच्या अगोदरच्या टर्मला आमदार होते.
अरुण लक्ष्मण वरपे, मस्सा खंडेश्वरी.
गाव? लोकसभा निवडणूक लागणार आहे, तर एक शेतकरी म्हणून तुमच्या सरकारकडून काय अपेक्षा आहेत?
शेतकरी म्हणून सरकारकडून अपेक्षा जी शेतकऱ्याला पाहिजे होत्या ती मिळाल्या नाहीत.
काय?
योजना, अनुदान, सोयाबीनला भाव, शंभरचा गॅस बाराशेवर, जी एस टी, दात घासाच्या ब्रशवर सुद्धा जी एस टी लावली. आमचं आम्हाला देतात काय याच्यापेक्षा हे असे देतात. भाजपचं सरकार हे असंच द्यायला लागले.
आता जे तुम्ही म्हणा शेतमालाला भाव काय काय होतं शेतामध्ये, काय होतं?
सोयाबीन होतं
काय भावानं गेलं सोयाबीन?
अडतीसशे इकलं अडचणीमुळं.
अडतीसशे विकलं.
हो,
काय म्हणजे अपेक्षित काय भाव होता तुम्हाला?
नऊ हजार आठ हजार मिळेल म्हणून जपून जपून ठेवलं होतं की कुठंतरी एखादं कार्य पार पडल, कर्ज फिटल, निम निम कार्य घराचं फिटल, घर बांधकाम होईल अपेक्षेने ठेवलं. त्याला भावाला अडतीसशेनं घेतलं.
मग काय नफा झाला, तोटा झाला का काहीच काहीच राहिला नाही?
तोटा झाला, लय तोटा झाला. भाड्यानं ट्रॅक्टर, बैल बारदाना नाही, थोडी शेती आहे. हं,
आता जे सरकार येणार आहे तर या सरकारनं काय धोरणे राबवावीत असं वाटतं तुम्हाला?
ह्या सरकारला जे आता आहे ना, ह्या सरकारला निव्वळ सोडलेलं सरकार आहे, मोगल सरकार आहे. जर चकलीनं आलं तर आमच्या छाताडावर बसल ह्याची भीती आम्हाला शेतकऱ्याला. हे जे सरकार आलं
आता हे जे सरकार म्हणतंय की हे शेतकऱ्याचं सरकार आहे, कारण पीक विमा भरण्यासाठी जे तुमचे हजारो रुपये खर्च व्हायचे त्याच्यासाठी आता तुमचा एक रुपया जातो आणि कोणत्या सरकारनं शेतकऱ्यांना निधी दिला नाही, सन्मान निधी, शेतकरी सन्मान निधी जो तो आज शेतकऱ्यांना दिला जातो.
हे आमचंच देतात माघारी निधी, सन्मान निधी आमचंच पैसे आहेत. खताचे भाव दोन हजारावर नेले, ट्रॅक्टरला दोन हजाराला नांगरण, एक हजारानं पेरणी, डिझेल पेट्रोलचे भाव गंगाला भिडले. आणि कसली योजना बचत गटाला बायाली साड्या वाटीत येत आणि बाया हिंडवतात, शेतातली सुद्धा कामं होईनात, बाया फिरवायला लागलेत. हे आम्हाला कळत आहे साहेब.
आता निवडणूक लागणार आहे तर या निवडणुकीमध्ये जी उमेदवारी आहे ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चना पाटील अशी लढत होणार आहे, तर काय वाटतं कोणाचं पारडं जड राहील?
हा, आम्हाला वाटतं ओमराजेचं पारडं जड आहे आणि कशानं कसाच पडत नाही, कारण ह्या उमेदवाराचा सासरा पाटबंधारे मंत्री पस्तीस वर्षे होता तेव्हा कृष्णा खोरेचं पाणी आणतो म्हणला होता. ज्या वेळेला संधी होती त्या वेळेला काम केलं नाही ह्या जिल्ह्याचं, धाराशिव लोकसभेचं. ओमराजे हे पवन राजाचा पुत्र, ह्या पोरानं हितून ह्या भावी पिढीसाठी प्राधान्यानं अहोरात कामं केली, पैसे निधी काही कुणा अपेक्षा न करता फोन केला, बारा वाजता फोन माघारी करणार, त्याच्या सुखादुखात जाणार, मृत्यू झाला कुठं तर तिथं तीन बी वाजल्या रातचं तर तिथं पोचणार.
काय निधी दिलाय का गावाला तुमच्या स- खासदारांनी?
भरपूर दिला, मंदिरं दिली, सभागृह दिली, मागल ती दिलं गावाले.
तुमचा एखादा अनुभव आहे का फोनचा काय तुमचा काय?
हो, माझी ओळख नाही ओमराजेची, पण म्हणतेच पोरं म्हणून मी म्हणतोय. पवन साहेबाची आमची ओळख होती. पवन साहेबाची हत्या झाल्यावर आमचं पारडं बदललं गावोगाव.
लक्ष्मण शंकर तांदळे, मुक्काम मस्ता खंडेश्वरी.
गाव लोकसभा निवडणूक लागणार आहे तर एक शेतकरी म्हणून तुमचे काय अडचणी आहेत ते सरकारनं सोडवायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
काय नाही, सरकार ही काय सोडवीत नाही बघा.
हम्म.
आमचं कवा चौदा पंधराचं बिल आहे, तेरा चौदाचं अजून दिलं नाही. आम्ही नितीन काळे साहेबाकडे गेलतो, नितीन साहेबांनी आम्हाला तिकडे काळे ऊसाचं ऊसाचं तेरा मधलं काळे साहेबाकडे गेलतो.
कशाचं बिल आहे? कशाचं बिल? दोन हजार हा
ती गेलं की अंगावर बोरं घालतोय म्हणून आम्ही काळे साहेबाकडे गेलो. काळे साहेबांनी पाठवलं, पण काय काळे साहेबाला दखल दिली नाही त्यांनी.
कोण अंगावर पोरं घालतं तुमच्या?
दंड नाईक नाना कशाला पैसे तुम्ही मागता म्हणून, आमच्या ऊसाचे असताना देत नाही.
हा.
कारखाना त्यांचा आहे आणि भाजप त्यांचं आहे, सरकारच त्यांचं म्हटल्यावर काय राहिलं हो? काय नाही भाऊ, शेतकऱ्याला नाही कोणी काय. सारी भामटे कंपनी बघाय, लोकांचंच खाणारी कंपनी. कंपनी पुन्हा येऊन असे आमचं एक म्हणणं आहे भाऊ.
आता जी लढत होणार आहे आपल्या इकडं, ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चना पाटील अशी लढत होणार आहे, तर काय वाटतं कोणाचं मतदारसंघात कोणाचं पारडं जड आहे?
काय नाही, काय नाही. ए ओम दादा तर म्हणजे काय ओपन मध्ये आहे आणि त्याला काय डंक नाही.
काय काय
कारण म्हणजे कुठं बी भेटतो ना माणूस. तुम्ही साधा बारक्या पोरांना फोन करा, आलेच एक घंट्यात.
तुम्हाला कुठे भेट तुम्हाला कुठे भेटले होते?
कुठं बी म्हणताल तिथं, म्हणताल तिथं कुठं बी भेटते.
कुठे कुठे भेटले होते?
फोन करा तुम्ही, आता येते एक दहा आठ दहा तास.
बरं बरं.
हो, अडचण तुमची सांगितली की लगेच येते साहेबच येते स्वतः.
गाव लोकसभा निवडणूक लागणार आहे, तर एक शेतकरी म्हणून तुमच्या सरकारकडून काय अपेक्षा आहे?
मस्सा खंडेश्वरी. ह्या सरकारकडून कुठल्याही प्रकारची अपेक्षा करण्याजोगं ही सरकार नाही. ही सरकार असं आहे की सो- सोयाबीन एक एक एकर पिकविण्यासाठी पंचवीस हजार रुपये खर्च येतोय पूर्ण तयार करण्यापर्यंत, परंतु ह्या सरकारकडून त्या सोयाबीनचं पंचवीस हजार सुद्धा होत नाही. हे असलं नालायक सरकार ह्या महाराष्ट्रामध्ये कधीच आलं नाही.
आता अं, लोकसभा निवडणूक जी लागणार आहे, तर जी आपल्या इकडे जी लढत होणार आहे, ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चना पाटील अशी लढत होणार आहे, तर काय वाटतंय कोणाचं पारडं जड आहे?
ह्या निवडणुकीत ओमराजेचं पारडं जड राहील, कारण का ओमराजे माणूस असा आहे की प्रत्येकाच्या शब्दाला फोनला किंवा विम्यासाठी अहोरात्र झटणारा माणूस आहे. दोन हजार वीसची याचिका ओमराजेने माझ्या नावावर दाखल केली अं, संभाजीनगर हायकोर्टामध्ये, त्याचा निकाल लागला. परंतु त्या भाजपच्या निष्क्रिय आमदारनं एकतर नव्वद दिवसांना उशिरा याचिका मागून दाखल केली आणि सगळ्याच्या आधी आम्ही हायकोर्टातून निकाल घेऊन यायच्या आधी त्याचं डिजिटल डिजिटल लागलं इकडं. असलाही लबाड बोला माणूस आहे अं, राणा पाटील. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की प्रत्येक निवडणुकीला प्रत्येक ज्यावेळेस कुठली बी निवडणूक लागल की असा लबाड बोलतो की पाचशे एकर जमीन खरेदी केली, हजारो लोकांना लाखो लोकांना नोकऱ्या देणार आहोत, कायमस्वरूपी प्रश्न सुटणार आहोत. हे ह्याचं आणि ह्याच्या बापाचं गेल्या पंचवीस वर्षापासून अजून हीच हीच बघत आम्ही. तर असला निष्क्रिय माणूस किंवा त्याची पत्नी जरी असेल तरी असल्या जिल्हा जिल्हा अधोगतीला जाईल जर अशा लोकांच्या हातात सत्ता दिली तर.